नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढणार. वंचितच्या बैठकीत एकमुखाने निर्धार. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडीसह सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहर व तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीचे आयोजन अक्कलकोट शहरातील लोकापुरे फंक्शन हॉल येथे करण्यात आले होते. या बैठकीत अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्धार याप्रसंगी करण्यात आला. याप्रसंगी गोल समाजाचे नेते सतीश चिंचोळे आणि वडार समाजाचे नेते कल्याणी चौगुले यांचा वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश घेण्यात आला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची संपूर्ण तयारी झाली असून अजूनही कोणी इच्छुक असेल तर नक्की विचार केला जाईल. वंचित व दुर्बल घटकातील नागरिकांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सदैव कटिबद्ध आहे, असं जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी म्हटलं. या बैठकीस भारतीय बौद्ध महासभेचे युवक आघाडीचे पदाधिकारी व कामगार आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे अक्कलकोट शहर व तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने लढणार असून अक्कलकोट शहर व तालुक्यातील पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी केले आहे. अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडीसह सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.